स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूरसह बारा जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. याच अनुषंगाने आज पुणे बेंगलोर महामार्ग रोखण्यात आला आहे. पोलिसांनी जिल्ह्यातील सर्व नेत्यांना नोटीस बजावल्या आहेत. माजी खासदार राजू शेट्टी हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. महामार्गावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महामार्ग होऊ देणार नाही यावर राजू शेट्टी व सर्वपक्षीय नेते ठाम आहेत. शक्तीपीठ महामार्ग जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा राजू शेट्टी यांनी पवित्रा घेतला आहे. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपनेते संजय पवार, विजय देवने, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
महा महामार्ग रोखण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे आणि महामार्ग आम्ही रोखणारच. भलेही आता पोलिसांनी रोखलेला असेल, अनेक ठिकाणी या आंदोलनाच्या ठिकाणी शेतकऱ्यांनी येऊ नये या ठिकाणासाठी पोलिसांनीच त्यांना अडवलेलं आहे. मला इथं यायला उशीर झाला कारण मला बऱ्याच ठिकाणी मला अडलेल्या शेतकऱ्यांना सोडवण्यासाठी थांबावं लागलं. मी पोलिसांना एवढंच सांगितलं, एक तर एका ठिकाणी आम्ही आंदोलन करायचं ठरवलेलं आहे, तुम्ही जर का अशा पद्धतीनं आंदोलनाच्या ठिकाणी यायला शेतकऱ्यांना अडथळा आणणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही अडवलेलं आहे त्याच ठिकाणी रस्ता रोको सुरू होईल आणि संपूर्ण जिल्हाभर पसरलेलं हे आंदोलन कव्हर करण्याएवढं पोलीस बळ तुमच्याकडे नाही याचंही भान ठेवा, कारण बराचसा पोलीस बंदोबस्त पंढरपूरला गेलेला आहे याची आम्हालाही जाणीव आहे. पण आम्ही इथं काही कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान देण्यासाठी आलेलो नाही. सरकार वारंवार जे म्हणतंय की शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा आहे, तर पाठिंबा नाही तर विरोध आहे हे दाखवण्यासाठी भर पावसामध्ये पावसाची तमा न बाळगता एकदा तुमच्या समर्थकांना पावसात भिजत येऊन आंदोलन करायला सांगा, मग ते भाडोत्री आहेत का कसले आहेत ते कळतील. पण या या ठिकाणी मात्र पावसाची तमा न बाळगता भिजत शेतकरी आलेले आहेत, कारण त्यांना जमीन वाचवायची आहे. सांगली, कोल्हापूर आणि साताऱ्याला या शक्तीपीठ महामार्गावर होणारे जे काही पूल आहेत त्या पुलामुळे जो संभाव्य महापुराचा धोका निर्माण झालेला आहे तो त्याच्यापासून सुटका करून घ्यायचा आहे आणि म्हणून शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी रस्त्यावर आलेले तुम्हाला दिसत आहेत.
शेट्टी साहेब, एवढं मोठं आंदोलन करून देखील अशा प्रकारचा प्रकल्प लादला तुमच्यावर, तर काय भूमिका राहणार आहे?
तुम्हाला सुद्धा नोटीस बजावली, सकाळी पोलीस तुमच्या दारात दाखल झाले.
या आंदोलनापासून परावृत्त करण्यासाठी पोलीस माझ्याकडे आलेले होते. मला सांगितलं की बंदी हुकूम आहे, जमाव बंदी आहे, तुम्हाला जाता येणार नाही. मी म्हटलं की इथं जर का शेतकऱ्यांच्या जमिनीच काढून घ्यायचा प्रयत्न होत असेल, कोल्हा अख्ख्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला जर का महापुरामध्ये लोटायचं कारस्थान होत असेल, कशासाठी तर पाच पन्नास हजार कोटी रुपये काही नेत्यांच्या घशामध्ये जावेत यासाठी जर का दोन जिल्ह्यांचा बळी देण्याचा प्रयत्न होत असेल तर मला अशा बंद्या बिंद्या काही कोणी रोखू शकत नाही. जे काही गुन्हे बंदी हुकूम मोडल्यावर काय कारवाई करायची खुशाल करू शकताय. न्याय न्यायव्यवस्थेसमोर जाऊन ताट मारणं आम्ही सांगू का? सविनय कायदेभंग आम्ही कशासाठी केला? त्यामुळे हे आंदोलन होणारच. आणि सरकारनं कितीही दडपशाही केली, माझ्याकडे आता बाराच्या बारा जिल्ह्यातले रिपोर्ट आहेत, सगळ्या जिल्ह्यात बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये लोक आता रस्त्यावर आलेले आहेत. आणि जे छद्मीपणानं मुख्यमंत्री म्हणत होते की काही मोजकेच लोक आलेले आहेत किंवा एक दोन जिल्हा वगळता कुठे विरोध नाही, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना कळालेलं असेल की बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये आज सार्वजनिक बांधकाम खात्याचे लोक सर्वे करू शकत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या ड्रोनला यायला परवानगी नाही, त्यांच्या सॉइल सॅम्पल करायला करण्यासाठी जे वाहनं येतात त्यांना येऊन देत नाहीत आणि मोजणी करायचं तर लांबच राहिलं.
खरं तर बारा जिल्ह्यांमध्ये आंदोलन होते, मात्र जर हा शक्तीपीठ महामार्ग रोखण्याचा सरकारनं प्रयत्न केला तर मग काय करणार? कारण आज चक्काजाम झालं, एक भूमिका तुमची झाली.
आज आम्ही या ठिकाणी चक्काजाम करतो आहोत, एक प्रकारे सरकारला इशारा देत आहोत की शेतकऱ्यांच्या शेपटीवर पाय देऊ नका, शेतकरी फणा काढल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी आजचा हा रस्ता रोको लाक्षणिक स्वरूपातला आहे. या उपर जर का सरकार सुधारणार नसेल चार जुलैला, खरं तर मी ऐकलंय की पा सहा जुलैला मुख्यमंत्री आषाढी एकादशीला पंढरपूरला येणार आहेत आणि ते सपत्नीक पांडुरंगाची पूजा करणार आहेत. आम्ही चार जुलैला पांडुरंगाकडे जाऊन साकडं घालणार आहोत की हे पांडुरंगा, या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे, आमचा सातबारा कोरा करण्याची सुबुद्धी दे आणि आम शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी दे. यदा का आणि पांडुरंगा जर या ही सुबुद्धी या मुख्यमंत्र्याला आला मिळाली नाही, पांडुरंगाने दिली नाही, तर नव्या संघर्षाला तयार होण्यासाठी आम्हाला बळ दे, असं साकडं मी पांडुरंगाला घालणार आहे.